नमस्कार, मी सृष्टी आपण पाहत आहात आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड superfast बुलेटिनमध्ये घेऊयात शहर आणि परिसरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा. गुढीपाडव्यानिमित्त खरेदीसाठी काल शुक्रवारी बाजारात गर्दी. काठी, गुढी वस्त्र, साखरमाळांनी दुकाने सजली. पुरणासह ड्रायफ्रुट्सच्या पोळ्यांना पसंती. पिंपरी कॅम्पातील दुकाने गर्दीने फुलली. लोकर, मोती, कापडी तोरणांना अधिक मागणी, तर पूजेच्या साहित्याची खरेदी. गांजा विक्री प्रकरणी अंमली पदार्थ विरोधी पथकाने दोन महिलांवर गुन्हा दाखल केला. पिंपरीतील भाटनगर येथे ही कारवाई गुरुवारी 27 मार्च सकाळी 6:15च्या सुमारास करण्यात आली. अटक केलेल्या महिलेने बेकायदेशीरपणे विक्रीसाठी गांजा बाळगल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी महिलेला ताब्यात घेतले. तिच्याकडून 48,210 रुपये किमतीचा 725 ग्रॅम गांजा आणि 12,060 रुपये रोकड जप्त. बांगलादेशी महिलेसोबत विवाह करून तिला आश्रय दिला. तिचा पर्यटन विजा संपल्यानंतर बांगलादेश येथे परत पाठवणे आवश्यक असताना तिला पाठवले नाही. या प्रकरणी बांगलादेश महिलेसह तिच्या पतीला अटक. ही घटना 7 एप्रिल 2022 ते 27 मार्च 2025 या कालावधीत चिखलीतील कुदळवाडी येथे घडली. मोहम्मद राणा, मोहम्मद सलाम शेख आणि त्याची पत्नी यांना अटक केली असून त्यांच्यासह 1 वर्षीय मुलावरही गुन्हा दाखल. काळ कितीही पुढे सरकला असला तरी अजूनही गुढीपाडवा साखर गाठींशिवाय साजरा होत नाही आणि त्यामुळेच पिंपरी चिंचवड शहर परिसरात हाताच्या बोटांवर मोजण्या इतके का होईना पण साखरगाठी निर्मितीचे पारंपरिक कारखाने टिकून आहेत. अलीकडे मशीनद्वारे तयार होणाऱ्या साखरगाठींचे प्रमाण वाढत असले तरी स्वादिष्ट व आरोग्यदायी असलेल्या पारंपरिक साखरगाठींनाच जास्त मागणी असल्याचे चित्र आहे. महापालिकेच्या वतीने किवळे येथे भारतरत्न राष्ट्रीय उद्यान साकारण्यात येणार. देशात आजपर्यंत भारतरत्न मिळवलेल्या 53 मान्यवरांचे अर्धाकृती पुतळे, पुरस्कार, स्मृतिचिन्ह व माहितीचे म्युरल्स या उद्यानात बसविले जातील. पुतळ्यांच्या क्ले मॉडेलला शासनाच्या कला संचालनालयाकडून मान्यता मिळाली असून मुख्य वास्तुशास्त्र विभागाच्या मान्यतेसाठी प्रस्ताव पाठवण्यात येणार.
तळेगाव दाभाडे येथे ग्रामदैवत श्री डोळसनाथ महाराजांच्या वार्षिक उत्सवास उद्या 30 मार्च गुढीपाडव्यापासून सुरुवात होत आहे. सलग 5 दिवस आर्थिक कार्यक्रमांसह बैलगाडा शर्यत, कुस्त्यांचा आखाडा, ऑर्केस्ट्रासह मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित केले आहे, अशी माहिती उत्सव समितीचे अध्यक्ष आविष्कार अशोक भेगडे व प्रसिद्धी प्रमुख अभिषेक राजेंद्र बुट्टे यांनी दिली. स्वारगेट बलात्कार प्रकरणात आरोपी दत्तात्रय गाडेच्या न्यायालयीन कोठडीत 8 एप्रिलपर्यंत वाढ करण्यात आली. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी अमोल शिंदे यांनी हा आदेश दिला. त्यामुळे आरोपी दत्तात्रय गाडेचा येरवडा कारागृहातील मुक्काम असणार. दरम्यान आरोपी विरोधात येत्या आठवड्यात आरोपपत्र दाखल करण्यासाठी पुणे पोलीस प्रयत्नशील आहे. तर आजच्या पिंपरी चिंचवड सुपरफास्ट बुलेटिनमध्ये इथेच थांबूया आणि अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आपला आवाज न्यूज नेटवर्क. धन्यवाद.